आता अजितदादांच्या गटामध्ये बारामतीचा अजितदादाचा पराभव करेपर्यंत मी इथं आहे.
खासदार मी आणि ते आमदार, हे आमच्या कुटुंबाने पवार साहेबांना शब्द दिला.
उत्तम जानकर या ठिकाणी उमेदवारी लढतील आणि ते लढत असतील तर त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही सगळे द्यायचं असं.
गेल्या 5 वर्षापूर्वी ज्याही पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं फसवणूक केलेली होती ती पुन्हा फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही दोघं जागरूक होतो.
आता एक ठरलं एकत्र 30 वर्षाचं वैर संपलं
नाही, आता संपलंच ना, आम्ही एकत्रपणानं काम करायचं ठरवलेलं आहे.
6 महिन्यापासून प्लॅनिंग चालू होतं, मग विमानाने गेला, हे काय होतं म्हणजे सगळं?
नाही, विमानाने गेला म्हणजे त्यांना हिशोब विचारायला गेलो, काय मागायला गेलो नव्हतो. आमच्या आयुष्यातली 10 वर्ष का वाया घालवली तुम्ही? नाही, षडयंत्र रचलं जात नाही, पण धमक्या दिल्या जातात आणि त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याच्या धमक्या दिल्या जातात. हे अशा पद्धतीचं राजकारण या राज्यामध्ये कधीही झालं नाही. पण 5 वर्षापूर्वी कुणाचा तरी ॲक्सिडेंट होऊन त्या ठिकाणी मृत्यू झाला होता, त्या प्रकरणामध्ये यांना अडकवणं आणि अडचणीत आणणं अशा पद्धतीचा तो विषय.
तुम्ही विधानसभेला
नाही, असं नाही, आम्ही गेल्या जवळजवळ 30-35 वर्षापासून भारतीय जनता पार्टीबरोबर काम करत होतो. गेल्या 5 वर्षापूर्वी आम्ही दोघांनी मिळून 1 लाख मताचं लीड दिलं होतं आणि त्यानंतर पक्ष नेतृत्वाने पुढच्या 3 महिन्यामध्ये विधानसभेला माझी फसवणूक केली.
आता राष्ट्रवादीत राहायचं का अजितदादांकडे राहायचं का तुतारीकडे जायचं?
आता अजितदादांच्या गटामध्ये बारामतीचा अजितदादाचा पराभव करेपर्यंत मी इथं आहे. आणि दादांचा पराभव केल्यानंतर मात्र
मग अजितदादांचा गट सोडणार पराभव करून?
हा, पराभव करून त्यांचा गट सोडणार.
मगाशी उत्तमरावांनी भाषणात सांगितलं की एवढ्या वर्षाचं वैर्य संपवायचं आहे, राजकीय वैर्य संपवायचं आहे, ही चर्चा झाली आमच्या आधी बैठका जेवढ्या झाल्या त्यात. त्याच पद्धतीनं त्यांनी जी काही मागणी केली हे सुद्धा पक्क ठरलेलं आहे.
म्हणजे खासदार तुम्ही, आमदार ते,
तसा शब्द आदरणीय, हां, तुम्ही जो प्रश्न विचारला, खासदार मी आणि ते आमदार, हे आमच्या कुटुंबाने पवार साहेबांना शब्द दिलेला आहे आणि ते जयंत पाटलांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे आणि बाळदादांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आमचं ठरलेलं आहे, काही बदल होणार नाही आहे, सगळ्यांनी निश्चिंत राहावं. या प्रत्येक गोष्टीला मी साक्षीदार आहे.
या दोघांचंही अभिनंदन करेन. महाराष्ट्रामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम मोहिते पाटील परिवाराने आणि उत्तम जानकर आणि त्यांच्या समर्थकांनी केलेलं आहे. पवार साहेबांनी या दोघांना एकत्रित करण्यासाठी विशेष भूमिका बजावलेली आहे आणि म्हणून आज माढा मतदारसंघ पूर्ण सुरक्षित झालेला आहे. आजच या उमेदवारांना विजयी घोषित करायला हरकत नाही, एवढं चांगलं वातावरण या मतदारसंघात झालेलं आहे.
दादा, ज्या पद्धतीने गुन्हे दाखल करायची हालचाली आता तुमच्या भाषणात आले, काय प्रकार आहे ना असंही कशावर?
मला माहीत नाही, यांनी भाषण केलं त्याला दुजोरा मी दिला की असं करणं योग्य नाही. लोकसभेसाठी या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत. उत्तम जानकर यांनी पूर्ण पाठिंबा त्यांना दिलेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये उत्तम जानकर साहेबांची उभा राहण्याची इच्छा आहे, त्यासाठी राष्ट्रवादीकडून ते उभे राहू शकतील. त्यांना ज्या चॉईस आहे त्यांचा, त्यांनी उभा राहतील. त्या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार मला आमच्या पक्षाला पाठिंबा देणार पाहिजे, त्यामुळं उत्तम जानकर या ठिकाणी उमेदवारी लढतील आणि ते लढत असतील तर त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही सगळे द्यायचं असं ठरवलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.